Very tasty recipe. So let's make shahi paneer. तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी इथे मी 2 कांदे बॉक्स आकारात चिरून घेतलेत. मीडियम साईजचे कांदे घेतलेत मी. इथे मी 2 मीडियम साईजचे टोमॅटोसुद्धा बॉक्स आकारात चिरून घेतलेत. इथे मी मिरची कापून घेतली आहे 2 ते 3. इथे तेल घ्या किंवा बटर घ्या, मी तेल घेतलं आहे. आणि मग टाकलेत कांदे, टोमॅटो. यातच मी आलं आणि लसूण टाकलं आहे, मिरची टाकली आहे कापलेली. मग टाकलेत काजू 7 ते 8, शिजवून घेतलेत. आता आपण याची प्युरी करून घेऊया मिक्सरला बारीक अशी. प्युरी झाली आहे रेडी. आता आपण देऊया फोडणी. बटर टाकलं आहे, थोडंसं ऑइल टाकलं आहे. आता आपण टाकूया याच्यात खडे मसाले, जे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवले आहेत. लवंग, काळी मिरी, दालचिनी हे सगळे खडे मसाले टाकले आहेत. परतून घ्या खडे मसाले. आता याच्यातच टाका सुके मसाले, लाल मिरची पावडर, मीठ, हळद, जिरा पावडर, धना पावडर, हे सगळे मसाले तेलातच परतून घेतलेत. मग याच्यात ॲड केली आहे प्युरी जी आपण वाटून घेतली होती. थोडंसं पाणी टाकलं याच्यात. आता या प्युरीला तेल सुटू द्या, झाकून ठेवा. तेल सुटल्यावर याच्यात ॲड केली आहे 1 चमचा फ्रेश क्रीम. तुम्ही घरची मलाईसुद्धा ॲड करू शकता. आता टाकूया पनीर, मग टाकूया कोथिंबीर, कसुरी मेथी.
झाकून ठेवा 10 ते 15 मिनिट. मग आपली भाजी आहे रेडी. गरम भाजी सर्व करा विथ सम फ्रेश क्रीम. तर तुम्हाला ही रेसिपी खूप आवडेल. आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करून नक्कीच सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. Thanks for watching guys. Like, share and subscribe.